मित्रांनो, आपण अ, शेतावरती आलो होतो, आपल्या शेतावरती. मग तिथं आपल्याला आळी म्हणजे मशरूम, म्हणजे श- शहरी भागामध्ये म्हणले जाते ते मशरूम, आपल्या गावाकडच्या भाषेमध्ये तिला आळीम असे म्हणतात. ते आपण बघणार आहेत बघ कशी येते ती, तुम्हाला मी संपूर्ण मध्ये व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि त्याचा ब- बनवतात कशी, ही काही आपण रेसिपी नाही बनवणार, फक्त तुम्हाला मी दाखवणार आहे. या मग, चला मग आपल्या मागे मागे या. बघू शकता मित्रांनो, हे आहे अं, आळीम, छोटे आळीम आहे बघा. हे अशा प्रकारे अं, भरपूर असे आलेले हे तुम्ही पाहू शकतात. ही आळीम म्हणजे शेतावरती अं, कुठे पण म्हणजे आपल्या अं, शेतामध्ये भेटले जाते. इकडे पण आलेले बघा, हे बघा. आणि पूर्ण असं खालून तो वर वरतीपर्यंत बघा पूर्ण ना- आणि वरती माती म्हणजे मुंग मुंग्या असतात ना आपल्या बारीक बारीक, ते मुंग्यांनी तयार केलेलं असते, म्हणजे माती आणून आणून मग त्यालाही अशी आळीम अं, तयार होते. हे बघा, भरपूर अशी अं, इकडे पण आहे बघा, भरपूर अशी प्रमाणात अं, आळीम अं, आलेले. आणि हे इकडे पण या मित्रांनो, हा आहे आपले आळीम, आळीमचा प्रकार आहे हा. भरपूर अशा प्रमाणात आपल्या अं, जंगलामध्ये जे- जिथं शेती असते त्या शेतीमध्ये भरपूर प्रमाणात अं, अं, म्हणजे असं अं, येते. आणि हे बघा, आणि शहरामध्ये ह्या आळीमला भरपूर असं प्रमाणात अं, म्हणजे मार्केटला नेली तर भरपूर असं पैसे वैसे भेटतात. आणि आणि आपण अं, थोडी क- तोडणार आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आपल्याला हे आळीम आपण अं, तोडणार आहेत आणि त्यासाठी आपण अं, जाणार आहे इकडं शेतावरती आलेले आहे बघा. आपण अं, वरती जाणार आहेत. इथं एक पडाळी इथं छोटीशी आहे बघा, सापार म्हणते त्याला आमच्याकडे. आणि तिथं आपण बघणार आहे घेण्यासाठी टोप वगैरे आहे का नाही, अं, जाऊन बघणार आहेत. त्या आतमध्ये काही घेण्यासाठी वस्तू असली ते आपण घेऊन येणार आहेत. चला मग जाऊया आपण ती अं, झोपडी बघायला. मित्रांनो, आपण आता पान आणलं तर आपण काही आता शेतावरती काही म्हणजे घ्यायला नाही आणलं. आता आपण आळीम अं, हे करणार आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण आळीम घेताना हे बघा असे प्रकारे घे- हे करायचे आणि खालचा घ्यायचा नाही, फक्त वर वरतीच घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण घेतो. तिकडची फिरव, तिकडची दाखव जरा. ती वर वरच हे झालेली ती पण दाखव.
हं. करू का कट?
स्टॉप कर आणि परत चालू कर.
हं.
मित्रांनो बघा, आपण अशा प्रकारे थोडं सुटले आणि भरपूर आहे बरं का आळीम. तर मग हे बघा असे ही छान आहे बघा. आता मला वाटतं मी डायरेक्ट गबाळे घेतलं तरी चालेल ना. तर माती भरपूर आहे, पण माती काढून टाकायची आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण अशा प्रकारे तोडून घेतलेली बघा.
बस का? बोल ना.
तुम्ही पाहू शकता संपूर्ण अशी खालून वरतीपर्यंत आले आणि साय साईज जरा छोटी, तिला जरा मोठी झाल्यानंतर आपण तिला नेणार आहेत घरी, कारण आता खूप बारीक साईज आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि अशा प्रकारे आहे आळी आणि भरपूर असे आलेले आहे. हे बघा, इथं पण आलेले आहे. इकडे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे एक तसंच हे बघायला तुम्ही पाहू शकता तिकडे. हे बघा मित्रांनो, हे बघा, इथं पण साईज काही एवढी मोठी नाही. इकडून घे, इकडून घ्या असा. मित्रांनो, यांची हिची पण साईज कट केला का?
थांब. चालूच आहे. अरे अरे. हं.
लहान आहे अजून. इथं पण भरपूर आहे, अशी इथपर्यंत वाढेल मला वाटते.
हं.
आणि ती तिकडे पण आहे आणि इकडे साईडला पण आहे. हे बघा, इथं पण आहे, ही जरा कमी. आणि हे बघा इथं पण आहे मित्रांनो, इकडे इकडे तुम्ही इथं पाहू शकता. आपल्या आपण एवढी तोडलेले. हे बघा, इथं थोडीस थोडीशी आणि इथं पण तो भरपूर अशी एवढ्या टेकडावरती आपल्याला आळीम बघायला भेटले. हे आळीम म्हणला ना मित्रांनो, ही ज्यावेळेस जास्त पाऊस होईल त्यावेळेसच भेटली जाते. आणि भरपूर प्रमाणात अशी निसर्गामध्ये ज्यांना कोणाला आळीम माहीत नाही त्यांना कमेंटमध्ये सांगा आळीम बनवायची कशी, ती कुठं असते, ती संपूर्ण मी व्हिडिओमध्ये दाखवली तुम्ही. आणि त्या आधी चॅनलवरती नवीन आला असेल ना तो आपण
हं.
पुढे.
दाखव ना त्यांना.
मित्रांनो, जे आधी चॅनलला नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद. ही बघा, आपण पाहू शकलेले तेवढे प्रकारे आपण आळीम बघितले. चला मग आता आता ही घेऊ आणि नेऊ. आपल्याला खूप अशी हे बघा पाहू शकतात, अशा प्रकारे आपण तोड तोडणार आहे सगळी. हे बघा, चला मग मित्रांनो, आपण थोडी अजून थोडी.
चल बस चल.
ओके, बस.